पण ह्या कशाचाही उपयोग आमच्यावर होणार नाही आहे. आम्ही पर्यावरणवादी नाशिककर फक्त इथपर्यंतच आता हे म्हणजे सीमित झालेलं नाही आहे. पूर्ण जगातून आम्हाला पाठिंबा येतोय, पूर्ण देशातून आहे.
याला जागेचं देखील कारण दिलं जातं, कमी जागेचं कारण.
नाही, जागेच्या ही जी जागा जी आहे ती जी जागा आहे जी कुंभमेळ्यासाठी जी आरक्षित, आता कुंभमेळा पहिल्या वर्षी होतोय का? मागच्या 12 वर्षापूर्वी झाला नाही का? तो दर 12 वर्षांनी होतोय ना. त्याच्या आधी कधी एकदाही वृक्ष न तोडता कुंभमेळा झालाय ना. तर तुम्ही जी लोकांना म्हणजे जी जागा आरक्षित होती ती जागा आधी तुम्ही गोळा करा, कोणाकोणाला दिली आहे तुम्ही, कोणाकोणाची त्याच्यावर अवैध बांधकाम काढलेले आहेत हे सगळे शोधा तुम्ही, त्याच्याही कारवाई करा. हे जे वृक्ष आहे जे बोलू शकत नाही त्याच्यावर तुम्ही कुऱ्हाड चालवणार काय आणि आम्ही गप्प बसणार? हे कधी होणार नाही. आणि इथेच नाशिकमध्ये नाही, हे आता पूर्ण महाराष्ट्रात होणार नाही आणि देशात होणार नाही. आता सामान्य माणूस जागृत झालेला आहे. धन्यवाद.
गेल्या कुंभमेळ्यात कुठे ती जागा? काय 54 एकर दाखवतो आम्हाला? 350 एकर जागा यांनी रिझर्वेशन उठून बिल्डरांच्या घशात घातल्या, काही लोकांच्या घशात घातल्या आणि आता तिथे मंगल कार्य, लॉन्स, बिल्डिंग आणि तिथे हा हरित पट्टा नष्ट करून कॉन्क्रीटचं जंगल उभारलं आणि तिथे पैसे कमवण्याचं साधन तयार करून दिलं. आणि आता उर्वरित राहिलेलं फक्त हे 54 एकर हे सुद्धा बिल्डरच्या घशात घालून त्यांना सिमेंट कॉन्क्रीटचं बनवायचं आहे. आणि हा जो नालायकपणा सरकार करतोय तो निषेधार्ह आणि निषेधार्हच आहे. आणि म्हणून आजही ती जी व्हायरल होती आहे नोटीस निविदेची, ती रद्द करा. काय बोलायचं नाही आम्हाला तुम्हाला. कौल सरकार, आम्ही नाशिककर मालक आहोत, आमच्या टॅक्सवर पैशावर हे उभं राहत आहे. आज हे झाडं सुद्धा जी लागली जातात ना ते आमच्या टॅक्सचे, खत्री मॅडमच्या महाजनच्या नाही. अनेक कुंभमेळे, आम्ही 5 कुंभमेळे पाहिलेला मी आहे. इथे काही कोणाला गरज लागली होती, कोणी येत नव्हतं सांगायला. इथे अव्याहतपणे हा जो महिमा आहे, हा जो स्रोत आहे, हा चालू आहे ना, नाशिककरांनी सांभाळलेला आहे, अधिकाऱ्यांनी नाही.
तुम्ही 5 कुंभमेळा बघितले, याच्या अगोदर 5व्या कुंभमेळ्यात साधू कशा पद्धतीने राहत होते बघितलंच असेल.
अहो कुटियांमध्ये राहायचे, हे काय असे काय कॉन्क्रीटचे घरं बांधून देत काय एसी? राम इथे कुटियामध्ये राहिले, साधू इथे कुटियामध्ये राहिले, महंत इथे कुटियामध्ये राहिले, आणि आता हे कोणासाठी हे बांधून राहिले? हब माईकचे नाही चालणार, फसवताय ते. गाड्यातून येणाऱ्यांना तुम्ही हे करणार का, सोय करून देणार का एसीची? हे नका करू तुम्ही, हे पाप आणि पापच आहे, हे धर्म नाही, हा अधर्म आहे. आणि म्हणून धर्माने वागा, आम्हाला जे आवडेल तेच वागा आणि तसंच वागा.
वाचवा, झाडे जगवा, झाडे वाचवा, झाडे जगवा, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा. तपोवनातली झाड वृक्षतोड थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे. तपोवन वाचवा, नाशिक वाचवा, तपोवन वाचवा, नाशिक वाचवा.
वृक्ष लागवड हा उपक्रम शासनाने राबवला, परंतु अनेक वेळा असा आरोप झाला आहे, खड्डा तेच, झाड वेगळं.
हो. हो, आहे, अगदी अगदी वस्तुस्थिती आहे. आम्ही स्वतः अनेक वर्ष झाडे लावत आलेलो आहोत, पण ती झाडे यशस्वी झालेली नाहीत. त्यामागे एक योग्य प्रकारचं नियोजन नव्हतं, पाण्याचा प्रश्न होता, झाडं कोणती लावायची ते सरकारला माहिती नव्हतं. ज्या ठिकाणी पर्यावरण योग्य नाही त्या ठिकाणी त्यांनी वेगळ्या प्रकारची झाडं लावली. त्यामुळे सरकारच्या बहुतेक स्कीम फेल गेलेल्या आहेत. म्हणून ही जी झाडं आहेत ती वाचवणे अत्यंत आवश्यक आहे. नाशिककरांच्या दृष्टीने हा मोठा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे आणि एक नाशिककर म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे एका अर्थाने. आणि मी पूर्वीचं हे सगळं सिंहस्थाचं पाहिलेलं आहे. त्या सिंहस्थामध्ये जो नैसर्गिक एक आनंद होता तो आता राहिलेला नाही. हे सगळं एक प्रकारचा स्वार्थ, राजकीय स्वार्थ, आर्थिक स्वार्थ यामध्ये याच्यामध्ये
महाराष्ट्र हा संत तुकारामांचा महाराष्ट्र आहे आणि त्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे.
हो हो आहे. वृक्षवल्ली सोयरे वनचरे ही खऱ्या अर्थाने खरं म्हणजे निसर्गातूनच माणसाचा खरा आनंद असतो. निसर्गातूनच माणूस खऱ्या अर्थाने शिकतो पण. आणि निसर्ग ही माणसाचं एक बाह्य रूप आहे. म्हणजे मी जो आहे तो निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. तर निसर्गाला तोडणे म्हणजे मला तोडण्यासारखं आहे. आणि फार वर्षापासून आपल्या तत्वज्ञ विचारवंतांनी सांगितलं आहे की निसर्ग जर नष्ट झाला तर मानवजातही नष्ट होणार आहे. हे फार पूर्वी सांगितलं आहे, बुद्धांनी सांगितलं आहे. मोठ्या चीनचा एक लाओ सेतुंग नावाच्या माणसाने म्हटलं आहे की तुम्ही जर झाडाला इंज्युअर कराल तर तुम्ही मानवजात नष्ट कराल, असं त्यांनी फार 2500 वर्षापूर्वी सांगितलेलं आहे. झाडाला जखमी करणे हे माणसाला जखमी करण्यासारखंच आहे, मानवजातीला जखमी करण्यासारखंच आहे.
नक्की.
म्हणून प्रत्येक झाड वाचवणे हे नागरिकाचं प्रथम कर्तव्य.
6-5 सिंहस्थ मेळावे या ठिकाणी पाहिले. त्यावेळेस पूर्ण हा विभाग जंगल होता आणि प्रत्यक्षात आम्ही जे साधू यायचे आणि इथं राहायचे ते साध्या पर्णकुटीमध्ये राहायचे. त्यावेळेस कुठलं काही त्यांना खूप काही सोयी होत्या.
पाहिल्याबरोबर मला असं वाटलं की.
एकदम एकदम एकदम.
तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा,
नाशिक वाचवा, नाशिक वाचवा, नाशिक वाचवा, नाशिक वाचवा, नाशिक वाचवा,
तपोवन वाचवा,
नाशिक वाचवा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे वाचवा.
केवळ महाराष्ट्रातील नव्हे तर भारत देशातील नव्हे तर विश्वातील जे संत महात्मे आहे त्यांना ज्ञानप्राप्ती ही निसर्गाच्या सानिध्यात आणि मी म्हणेल की झाडाच्या खालीच झालेली आहे. परंतु आज मात्र त्याच महात्म्यांसाठी कुंभमेळ्याचं बहाणा करून हे कॉर्पोरेटच्या घशामध्ये घालण्यासाठी एक प्रकारे RSSचा सुद्धा याला पाठिंबा आहे. RSSच्या संबंधित असलेले असंख्य नागरिकसुद्धा इथे सहभागी झालेले दिसत आहेत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.